नमस्कार. सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. सर्वप्रथम काल एक दुर्दैवी घटना या राज्यामध्ये झाली. या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचं एका अपघाती दुर्दैवी निधन झालं. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि आपल्या नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटातील तमाम मतदार बंधू भगिनींच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर आजची पत्रकार परिषद ही नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटामधील आपले पक्षाचे अधिकृत उमेदवार, खराबोडी गावचे माजी सरपंच, आमचे सहकारी मित्र जीवनशेठ खराबी, पंचायत समितीच्या नाणेकरवाडी गणाच्या अधिकृत उमेदवार रुपालीताई दीपक कांबळे आणि महाळुंगे पंचायत समिती गणातील अधिकृत उमेदवार दीपालीताई अमित बवले या तीनही अधिकृत उमेदवारांच्या संदर्भामध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी आपल्या माध्यमातून नाणेकरवाडी मतदारसंघातील सर्व मतदारांना विनंती वजा आवाहन करण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आमचे नेते उपजिल्हा प्रमुख पंचायत समितीचे माजी सदस्य शिवाजीराव वरते साहेबांनी पक्षाची भूमिका या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी मांडलेली आहे. मी आपला आधीचा वेळ नाही घेता. या निवडणुकीला सामोरे जात असताना ज्यावेळेस आम्ही वर्षभरापूर्वीपासून पक्ष म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी आमची सुरू होती, ज्यावेळेस आरक्षण सुद्धा जाहीर झाली नव्हती, त्यावेळेस पक्षाच्या व्यासपीठावरती मी असेल, या विभागाचे माजी पंचायत समिती सदस्य उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव वरते साहेब असतील, आमचे संतोष भाऊ शिरवणे असतील, आमच्या सगळ्यात लक्ष्मणराव जाधव, सगळे पदाधिकारी, म्हणजे त्यामध्ये तानाजीराव गाडे असतील, आमचे सुदामराव बकरे असतील, रामप्पा तुले पाटील, सौरव केंद्रे यांच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी एक भूमिका आम्ही पहिल्यापासून घेतली होती की आरक्षण उद्या काय येईल हे आम्हाला कोणाला कल्पना नव्हती, परंतु जे काही आरक्षण येईल, पक्ष ज्याला कोणाला उमेदवारी देईल या उमेदवारांना या तीनही जागा जिल्हा परिषदेचा उमेदवार आणि खालची दोन्ही उमेदवार या तीनही जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडून आणायच्या, ही भूमिका आम्ही सातत्याने मागच्या वर्षभरामध्ये आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. आता शेवटी निवडणूक म्हटलं त्यानंतर स्पर्धा महत्वाकांक्षा या असतातच आणि मग ज्याचा उल्लेख वरते साहेबांनी केला त्याच्यामध्ये इच्छुक म्हणून मी, गणेश भाऊ नाणेकर, संदीप भाऊ सोमवंशी, जीवनशेठ खराबी असे आम्ही जिल्हा परिषदला इच्छुक होतो. पंचायत समितीच्याही बरेच आमचे सहकारी इच्छुक होते, परंतु शेवटी पक्ष सगळ्या गोष्टींचा विचार करून पक्षाने त्या ठिकाणी जीवनशेठ खराबी असतील किंवा रुपालीताई आणि दीपालीताई बवले या तीनही उमेदवारांना अधिकृत उमेदवारी दिली.
आता त्याच्यामध्ये दुर्दैवाने ज्या दिवशी शेवटच्या दिवशी 21 तारखेला फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता आणि एबी फॉर्म जोडून त्या ठिकाणी उमेदवाराची उमेदवारी डिक्लेअर झाली, त्याच दिवशी माझ्या कुटुंबामध्ये दुपारी 1 वाजता माझे चुलते धाकटे चुलते यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यामुळे पुढचे 5-6 दिवस त्या सगळ्या प्रक्रियेपासून मी थोडंसं मला बाजूला राहावं लागलं. परंतु दशक्रिया झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन काम चालू केलेलं आहे. परत दुर्दैवाने काल एक दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडली, त्यामुळे थोडंसं 2 दिवस वातावरणही प्रचाराच्या दृष्टीने त्या ठिकाणी शांत आहे, म्हणून लोकांमध्ये संभ्रम निर्माण होणं, लोकांमध्ये चर्चा, इतर निवडणुका म्हणल्याच्या नंतर वावड्या होती ही स्वाभाविक आहे. परंतु ह्या आपल्या माध्यमातून मी सर्व नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना आणि तालुक्यातील सगळ्या तमाम शिवसैनिकांना, मतदारांना आश्वस्त करू इच्छितो की होऊ घातलेल्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी, माझे सगळे सहकारी, आमचे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहून, तीनही उमेदवारांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहून हे तीनही उमेदवार, जिल्हा परिषदेचे उमेदवार जीवन शेठ खराबी, पंचायत समितीचे उमेदवार रुपालीताई कांबळे आणि दीपालीताई बवले, या तीनही उमेदवारांना चांगल्या ताकदीने त्या ठिकाणी निवडून आणून त्या ठिकाणी शिवसेनेचा भगवा या जिल्हा परिषदेवरती आमचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी फडकवणार आहेत. हीच आपल्याला आवाहन करण्यासाठी आपल्याला निमंत्रित केलं होतं. धन्यवाद.